नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवम नर्सरीच्या माध्यमातून बसवकल्याण तालुका बसवकल्याण जिल्हा बिदर इथे खान साहेबांच्या इथे आपण 5 एकरमध्ये केशर आंब्याची बाग लावलेली आहे.
ही बाग लागवड करून फक्त 1.5 वर्ष झालेले असून 1.5 वर्षात या झाडांची वाढ किती उत्तम रीतीने आज झालेली आहे हे आपण पाहू शकता. फक्त 2 ते 3 फुटाची रोपं आपण इथं लागवड केलेली होती. त्यानंतर आता 1.5 वर्षामध्येच पहिल्या 3 छाटण्या या बागेच्या झालेल्या आहेत. त्यानंतर खताचं योग्य नियोजन, पाण्याचं योग्य नियोजन, यानंतर ही उत्तम झालेली वाढ आपण पाहू शकता. हा गीर केशर आहे. याचं वैशिष्ट्य पिकल्यानंतर पूर्ण पिवळा पडतो. 400 ते 500 ग्रामची साईज होते. दिसायला आकर्षक, गराची गुणवत्ता चांगली व चवीला अगदी अप्रतिम असल्यामुळे मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. एकरी 1000 झाडापासनं किमान 10 लाखाचं उत्पन्न आपण या बागेपासून घेऊ शकतो. आम्ही या बागेमध्ये पूर्वतयारी ते आतापर्यंतचं सर्व नियोजन कसं केलं हे आपण पाहण्यासाठी आमच्या माहितीपर इतर व्हिडिओंना आपण पाहू शकता. आमच्या चॅनलवरती जे अपलोड केलेले व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण आमच्या प्लेलिस्टवरती जाऊन माहितीचे जे काही व्हिडिओ आहेत ते आपण पहा. त्यामध्ये सर्व माहिती आपल्याला उपलब्ध आहे. आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास आपण या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व या संदर्भातील काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली कॉमेंट करायला विसरू नका. आपण आता पाहू या शेतकऱ्याची प्रत्यक्ष मुलाखत.
शिवम नर्सरी महेश पाटील के तरफ से पेड़ लगाए थे हम 1.5 साल पहले। 5 एकड़ में 4000 झाड़ बिठाए। बहुत अच्छे झाड़ हुए, अच्छा हेल्प करे साहब हमारे को, अच्छा सा सजेस्ट करते, अच्छे झाड़ हुए। हम सोचे भी नहीं थे इतना अच्छा सही होगा बोल के, बहुत अच्छा है। पेड़ 1.5 साल पहले लगाते टाइम 2.5 फीट का था ये पेड़, ऐसा दिख रहा था होता है कि नहीं कि बोले सरकार, लेकिन बहुत अच्छा सा हुआ है। मैं डरा था ये छोटा दिख रहा पेड़ बोल के 2.5 फीट का, लेकिन देखो अब कितना बड़ा बड़ा हो गया एकदम, देखे तो बहुत अच्छा लग रहा।